उदात्त आणि उत्कट महत्वाकांक्षी गरुड झेपेपुढे आकाशही ठेंगणं ठरलेलं इतिहासानं पाहिलंय. 350 वर्षापूर्वी या मराठी मातीवरती नांगराला गाढव जुंपून तो इथं फिरवला. आदिलशाही फौजा घोडे उधळीत चारही वेशींवरून पुण्यात घुसल्या. घरदारं पेटली, किंकाळ्या उठल्या, सैरावैरा धावणाऱ्यांची प्रेतं पडली. शाही फौजांनी पुण्याचा कसबा बेचिराख केला. फुटक्या कवड्या आणि तुटक्या वाहनांनी तोरणं लटकवून आणि एक भली मोठी लोखंडी पहार भर रस्त्यात ठोकून शाही फौजा विजापुरास परतल्या. उरलं कुत्र्यांचं रडणं आणि घारी गिधाडांचं आभाळात भिरभिरणं. पुण्याचं स्मशान झालं. अशी 6 वर्ष लोटली. शहाजीराजे भोसल्यांच्या पुणे जहागिरीचा उकिरडा झाला आणि 6 वर्षानंतर पुण्यात शहाजीराजांची राणी आणि मुलगा मावळी घोडेस्वारांच्या तुकडीनिशी प्रवेशले. इसवी सन 1637, बहुधा उन्हाळ्यातच. पुणे भकासच होतं. 10-5 घरं जीव धरून जगत होती. सर्वांना मनपूर्वक नमस्कार. जय शिवराय. goshtchotidongaraevdhi प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. पुण्याची ही मसनवाट झालेली पाहून आऊसाहेबांचं काळीज करपलं. पुण्याच्या मालकिनीला राहण्यापुरतीही स्वतःची ओसरी उरली नव्हती. झांबरे पाटलांच्या वाड्याच्या वळचणीला या गृहिणीचं बिराड थाटावं लागलं. पण या क्षणालाच जिजाऊ साहेबांच्या व्याकुळ काळजातून अबोल संकल्प उमळू लागले. या पुण्याचं आणि परगण्याचं रूपांतर आम्ही करू. 4 दिस 4 रात्री उलटल्या आणि आऊसाहेबांनी सण साजरा करावा तशी पहिली ओंजळ वाहिली ती पुण्यातल्या मोडून तोडून गेलेल्या कसबा गणपतीच्या देवळामध्ये. पहिला जीर्णोद्धार सुरू झाला तो या गणेशाच्या मंदिरापासूनच. पुण्यातली भाजून पळून निघालेली 8-10 घरं, 10-12 घरं किलबिल झाली. त्यांची आशा पालवली. घरातली माणसं रस्त्यावरती आली. कसबा गणपती दुर्वा फुलांनी प्रथमच इतका सजला पुजलेला पाहून आयाबायांना नक्कीच असं वाटलं की ही माई लेकरं म्हणजे गौरी गणपतीच पुण्यात आल्यात. आऊसाहेबांनी आज्ञा करावी आणि सर्वांनी हौसेनं ती झेलावी असा भोंडला पुण्यात सुरू झाला. पुणे पुन्हा एकदा सजू लागलं. आऊसाहेबांच्या खास नजरेखाली एक एक नवनवा सण जणुकीचा डाव मुठेच्या वहाट्या काटावरती रंगू लागला. पुण्यातली लोखंडी शाही पहार केव्हाच उखडली गेली आणि एक दिवस हलगी ताशांच्या कडकडाटात नांगराने बैल सजले. नांगर जुंपण्यात आला. नांगराला फाळं लावलं होतं. सोन्याचं खरं खरं सोनं 52 कशी आणि पुण्याच्या भुईवर सोन्याचा नांगर 5-50 पावलं नांगरण्यासाठी फिरला. याच भुईवरती 6 वर्षापूर्वी विजापूरच्या वजीर खवासखानाच्या हुकमानं गाढव जुंपलेला नांगर फिरला होता. तरुणांच्या महत्वाकांक्षा जणू ढोल लेझिमच्या तालावरती 6 वर्षांच्या शिवबाच्या आणि आऊसाहेबांच्या सोन्याच्या नांगराभोवती फेर धरून उसळत नाचत होत्या. ती सुखावलेली मराठी जमीन जणू म्हणत होती, पोरांनो मनात आणा, तुम्ही वाटेल ते करू शकाल. या मातीत मन मिसळलं की मोती पिकतील. आणि खरंच पुण्याचं परगण्यासकट रूप पालटू लागलं.
माणसं आपण होऊन कामाला लागली. 12 बलुतेदार आणि गाव कामगार स्वतः संसार सजवायला तसं घाम गाळत काम करू लागले. न्यायनिवाडे करायला स्वतः आऊसाहेब जातीनं सदरेवरती बसू लागल्या. न्याय अगदी समतोल, तराजूच्या काट्यावरती माशीही बसत नव्हती. आऊसाहेबांनी या काळात दिलेल्या न्यायनिवाड्याचं दस्तऐवज गवसलेत. पुण्याच्या पर्वती गावालगतच्या आंबील ओढा फारच बंडखोर. पावसाळ्यात असा तुफान भरून व्हायचा की अवतीभोवतीची शेती आणि झोपड्या खोपटं पार धुवून गेल्या जायच्या. हे दुखणं पुण्याला कायमचंच होतं. आऊसाहेबांनी पर्वतीजवळच्या सध्याच्या स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्याच्या पश्चिमेस या ओढ्याला बांध घातला. चिरेबंदी चांगल्या 6-7 हात रुंद, 70 हात लांब आणि 25 हात उंच. आंबोली ओढ्याचा प्रवाह कात्रजच्या घाटातून थेट उत्तरेला पुणे शहराला खोदून नदीला मिळत असे. हा प्रवाह या बांधामुळे वळवून घेऊन पश्चिमेकडे सध्याच्या दांडेकर पुलाखालून मुठा नदीत सोडण्यात आला. पुण्याच्या अवतीभोवती सगळे मावळी डोंगर, जंगल अफाट. गेल्या 6 वर्षात वाघांचा, बिबट्यांचा आणि लांडग्या कोल्ह्यांचा धुमाकूळ बादशाही सरदारांच्या पेक्षाही थैमान घालत होता. ही रानटी जनावरं मारून काढून शेतकऱ्यांना निर्धास्त करायची फार गरज होती. आऊसाहेबांच्या लाल महालानं लोकांवरती ही कामगिरी करून घेतली. रानटी जनावरांचा धुमाकूळ थांबला, पण प्रतिष्ठित गावगड्यांचा धुमाकूळ थांबवणं जरा अवघडच होतं. आऊसाहेबांच्याच हुकुमानं कृष्णाजी नाईक, फुलजी नाईक, बाबाजी नाईक पाटील इत्यादी दांडग्यांना जबर शिक्षा करून जरबेत आणलं. कुणाकुणाचे हातपाय मोडले तर काय करावं, प्रत्येकाला कुठे आणि किती शहाणं किती बसावं तोही मूर्खपणाचाच ठरतो. लाल महालातील मायलेकरांची स्वप्न आणि आकांक्षा गगनाला गवसल्या घालत होत्या. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीस घेऊन येत आहोत. तत्पूर्वी जय शिवराय.